उगवतेच्या मोहक रंगाने सजलेला, दवबिंदूंच्या आरसपनाचे प्रतीक असलेला हा उजळ मोती जणू चांदण्याच्या बिल्लोरी आरशासारखा भासतोय. हेच जगण्याचे खरे वैभव म्हणावे लागेल. डोळ्यांची नजर पोचणार नाही एवढा निसर्गाने नेसलेला हिरवागार शालू जणू धुक्यांच्या चादरीत लपलेला जम्मू काश्मीरच होय. अशी ही पर्यटनाची पंढरी म्हणजेच आपली राधानगरी. राधानगरी फोंडा घाटातील नैसर्गिक सौंदर्याचा आढावा घेतलाय न्यूजशाहीचे मुख्य संपादक सचिन पाटील यांनी.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच न्यूजशाही न्यूज नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा न्यूजशाही न्यूज नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.